मी वर्षा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण एकदम नवीन पद्धतीची बटाटा भजी बनवणार आहोत बघा. त्यासाठी आपण या बाउलमध्ये किंवा अशा मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी बेसन घेणार आहोत. बेसन मी हे घरच्या डाळीचं दळून आणलेलं आहे. साधारण एक वाटी एवढं बेसन घेतलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे मी, नंतर सुद्धा आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. आता याची पेस्ट बनवायची आहे पाणी टाकून. खूप अशी पातळ पेस्ट नाही बनवायची आपल्याला, घट्टसर जसं भज्याला जसं आपण पीठ भिजवतो त्या पद्धतीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे, गुठळ्या न होऊ देता. आणि हे मी ह्याचसाठी आधी भिजवत आहे की यामध्ये गुठळ्या होणार नाहीत, छानपैकी असं हे बॅटर तयार होईल. यात आपण सोडा, इनो वगैरे टाकणार नाही आहोत. तर मस्त अशी खमंग भजी तयार करून घेणार आहोत, नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने, चवीला तेवढीच भन्नाट. तर हे पहा, हे असं बॅटर बनवून झालं आहे. आता यामध्येच मी एक बटाटा हा उकडून घेतलेला आहे, तो किसून टाकायचा आहे, किंवा तुम्ही हाताने बारीक करून टाकला तरी चालेल, पण किसून टाकला तर एकसारखा छान असा मिक्स होईल बघा. उकडून याचे सालं काढून असा हा किसून घेतला आहे बटाटा. सर्व या बॅटरमध्ये टाकला आहे. आता यात टाकू आपण यामध्ये चार पाच पाकळ्या लसणाच्या आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या असं मिक्सरवरती थोडंसं जाडसर याचा ठेचा करून घेतला आहे, तो संपूर्ण यामध्ये टाकायचा. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. आता यामध्ये बाकीचे आपण मसाले टाकून घेणार आहोत.
थोडासा ओवा टाकते. ओवा हातावरती चोळून देखील टाकू शकता, मस्त स्वाद येतो त्याचा, या भजीमध्ये उतरतो स्वाद. आता पाव चम्मच एवढी हळद टाकते, पाव चम्मच धनेपूड, पाव चम्मच जिरंपूड टाकायचा आहे. लाल मिरची टाकते थोडीशी, अगदी पाव चम्मच एवढी, कारण आपण हिरवी मिरची भरपूर टाकली आहे. यात तुम्ही अख्खे धने थोडेसे जाडसर वाटून देखील टाकू शकता. आता बारीक चिरलेला कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकते, कारण सुरुवातीला आपण थोडंसं टाकलेलं आहे. आता हे एकजीव करून घ्यायचं छानपैकी. तर हे बॅटर आपलं भजीचं तयार झालेलं आहे. तेलसुद्धा गरम झालेलं आहे बघा. आता या बॅटरमध्ये मी दोन तीन कढीपत्त्याची जी पानं आहे ती तोडून टाकते, याचाही स्वाद छान येईल. आता आपण लगेचच पाण्याच्या हाताने याचे छोटे छोटे असे भजी टाकून घ्यायचे आहे. नक्की करून बघा, खूप छान लागतात आणि वेगळ्या पद्धतीचे आहेत, झटपट होतात, अजिबात तेलकट वगैरे होत नाहीत. जेवढ्या तेलामध्ये बसतील ना तेवढे टाकायचे आणि छान असे सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे सर्व बाजूने. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, म्हणजे भजी तळायला वेळ लागणार नाही आणि छान असे तळल्या जातील. टाकल्या टाकल्या लगेच पलटायचे नाही याला, थोडेसे तळू द्यायचे आणि नंतर पलटून घ्यायचे आहे. तर मस्त असे हे सोनेरी रंग येईपर्यंत आपण ही भजी तळून घेतली आहे, काढून घेऊ.
तर पाहू शकता किती छान असे हे कमी तेलकट आणि कुरकुरीत भजी तयार झाले आहेत. आपण बाकीचे जे राहिलेलं बॅटर आहे त्याचे सुद्धा अशीच तळून घेणार आहोत संपूर्ण. तर हे आलू भजी तुम्हाला नक्की आवडतील. आवडल्यास नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करून घ्या. आता हे दोन बॅचमध्ये मी भजी जे आहे ते तळून घेते. तर संपूर्ण ही भजी तळून तयार झाली आहे. यामध्ये तुम्ही कांदा देखील बारीक चिरून टाकू शकता, त्याने सुद्धा छान लागतील. तर आपली ही आलू भजी तयार आहेत. कशी झाली नक्की कमेंट करा. भेटू पुन्हा छानशा अशा चटपटीत रेसिपीसह.